नमस्कार मित्रांनो, आज आपण शंख कसा वाजवायचा हे शिकणार आहोत. तर माझ्याजवळ हे दोन शंख आहेत. या शंखाला म्हणतात विष्णू शंख. हे प्युअर नॅचरल आहेत, याला कुठलाही कोटिंग वगैरे कलर वगैरे काहीही नाही. तुम्ही पाहू शकता दोन्ही शंख. शंख वाजवण्यासाठी सुरुवातीला काय करावं लागतं, तर आपल्याला हे पूर्ण ओठ जे आहेत ते ओले करून घ्यावे लागतात. मग ओठ ओले करून घेतले, हे जे होल आहे ते सील झालं पाहिजे ओठाने, तर आणि ते बाजूला कुठेही हवा गेलेली नाही पाहिजे. तर त्या पद्धतीने कसं करायचं, जर आपण डायरेक्ट फुंकलं तर शंख वाजणार नाही. तर शंख वाजवण्यासाठी काय करावं लागेल, बारीक अशी फुरकी मारावी लागते अशा पद्धतीने. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला शंख वाजवता येतो. काही अवघड गोष्ट नाही याच्यामध्ये. फक्त दोन काळजी घ्यायची की एक म्हणजे याच्यातून हवा बाहेर गेली नाही पाहिजे आणि बारीक फुरकी मारली पाहिजे. तर आता आपण शंख वाजवण्याचे फायदे पाहणार आहोत. सर्वप्रथम फायदा जो आहे तो आपले फुफ्फुस जे आहेत, हे फुफ्फुस हे खूप स्ट्रॉंग होतात, हृदय स्ट्रॉंग होतं. त्यानंतर आपले फुफ्फुसाचे आजार आहेत ते दूर होतात. जसं की अनुलोम विलोम आणि भस्त्रिका प्राणायाम जसं एकदाच केल्यानंतर जेवढी ऊर्जा निर्माण होते शरीरामध्ये, तसं एकदा शंख फुंकण्याने ऊर्जा निर्माण होते. त्यानंतर यामध्ये जर शंखामध्ये जर आपण पाणी ठेवलं रात्रभर आणि ते जर सकाळी उठून पिलं तर आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस चांगल्या प्रकारे मिळतं. शंखातील पाणी जर आपण डोळ्यामध्ये टाकलं तर नेत्रदोष सुद्धा दूर होतो. माझा नंबर सुद्धा थोडा कमी झालेला आहे. घरात शंख वाजवल्याने वास्तुदोषही दूर होतात. शंख वाजवल्याने पोटाच्या खालच्या भागातील म्हणजे मूत्रपिंडातील जे आजार आहेत ते दूर होतात. खोलवर शंख वाजवल्याने ताण, मानसिक थकवा दूर होतो आणि सकारात्मकता वाढते. शंखाचा आवाज वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.